श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. प्रिय भक्ता, तुला फार दिवसांपासून जे तुझे उरलेले कार्य तुला करायचे होते, आता ते करण्याची तुझी वेळ आलेली आहे. आता तुला तुझ्या चांगल्या कर्माचे आणि मेहनतीचे आणि संघर्षाचे फळ मिळणार आहे. आज मी या देवी स्वरूपी संदेशाद्वारे तुला काहीतरी सांगणार आहे, त्यामुळे माझा हा देवी स्वरूपी संदेश दुर्लक्ष करू नको. माझ्या प्रिय भक्ता, या वेळेला माझा हा संदेश अजिबात टाळू नको. तू खूप गोंधळलेल्या अवस्थेत सध्या आहेस आणि तुला सध्या फार जास्त प्रमाणात अस्वस्थपणा जाणवत आहे. मला हे सर्व काही माहिती आहे. याच कारणामुळे मी तुझ्या समोर येऊन तुझ्याशी या देवी संदेशा स्वरूपात तुझ्याशी संवाद साधत आहे. त्यामुळे मला दुर्लक्ष करू नको. तुझ्यासाठी कोणते कार्य योग्य आणि कोणते अयोग्य हे मला नक्की समजू शकते. तू तुझ्या क्षमतेपेक्षा जास्त जबाबदाऱ्या सध्या तुझ्या हातात घेतलेल्या आहेस. तुला खूप काही या जीवनामध्ये करायचे आहे, पण जणू तुझे हे स्वप्न चक्काचूर झाले आहे असे तुला वाटते. तुझे मन कामाला लागले आहे असे विचार करत आहेस. मी हे केले पाहिजे आणि ते सुद्धा कार्य केले पाहिजे, पण मी नेमके यामध्ये काय करू आणि काय नाही यामधील तू दोन्ही पे देखील करू शकत नाहीस. म्हणूनच तू खूप तणावाखाली सध्या आहेस. माझ्या प्रिय भक्ता, सर्व चिंता, तणाव आणि समस्या सध्या माझ्या चरणी ठेव आणि हा संदेश एक माझ्या चरणी आता तुझ्या चिंताही ठेव, कारण आता काही वेळात सर्व काही चमत्कार जीवनात घडणार आहे. काही वेळात सर्व काही बदलणार आहे. प्रिय भक्ता, मला तुला या संदेशाद्वारे काहीतरी अद्भुत गोष्ट सांगायची आहे. तुझ्या आयुष्यात यश नेहमीच येण्याकरिता तयार असते, पण तुझ्या चंचल मनामुळे तू खूप चांगल्या चांगल्या आणि शुभ गोष्टी गमावलेल्या आहेस. माझ्या प्रिय भक्ता, लहानपणापासून तुझ्याकडे हे चंचल स्वभाव आहे. तुझं मन तुला एकाच ठिकाणी हजार स्वप्न दाखवत आहे. तुला प्रत्येक गोष्टीत कार्य करू वाटते आणि तू गोंधळावून जातो.
की तुला नेमके हे कार्य करणे योग्य आहे का हे कार्य करणे योग्य आहे, तुला जीवनात या रस्त्यावर चलायचे का त्या दुसऱ्या रस्त्यावर चलायचे, असे अनेक प्रश्न तुझ्या मनात येत असतात. त्याच कारणामुळे तू काहीही करू शकत नाहीस असे तुझे होत आहे. लक्षात ठेव, जेव्हा तू काही करण्याचा संकल्प करतो तेव्हा तुला फक्त काहीच दिसतात. एक दिवसानंतर तुझे मन त्या कामापासून दूर जाईल, तू इतर कामात भटकायला लागतो. त्यामुळे तुला मिळालेले यशही तुझ्या हाताबाहेर जाते. माझ्या प्रिय भक्ता, तू खूप हुशार आहेस. कोणतेही काम करण्याची तुझी पद्धत कौतुकास्पद आहे. तुझी विचार करण्याची आणि संपूर्ण गोष्टी आणि संपूर्ण कार्य समजून घेण्याची क्षमता इतरांपेक्षा दुप्पटपट अधिक आहे. शिवाय तू जे कार्य करतोस ते कोणतीही चूक न करता करतो. अगदी सहजपणे तू प्रत्येक कार्य करत असतो. माझ्या प्रिय प्रत्येक गोष्ट कशा प्रकारे पूर्ण करायची आणि कशा प्रकारे त्या गोष्टीच्या यशापर्यंत जायचे हे तुला सर्व प्रथम ठाऊक आहे की कशा प्रकारे तुला यशापर्यंत जायचे आहे आणि कोणत्या पद्धतीने तू तुझ्या आयुष्यात पुढे जाशील. माझ्या प्रिय भक्ता, मी तुला सांगतो, फक्त आणि फक्त एका चुकीमुळे तुझी मेहनत सर्व वाया जात आहे. माझ्या प्रिय भक्ता, तू स्थिर राहून फक्त आता एकाच कामावर, एकाच कार्यावर लक्ष केंद्रित केले तर निश्चित स्वरूपात यश तुझे आहे. कारण तू भरकटल्यासारखे सध्या करत आहेस. हे कार्य केल्यानंतर लगेच दुसऱ्या कार्यात निघत जात आहेस. त्यामुळे प्रिय भक्ता, ते करणे टाळ, कारण एखादे कार्य पूर्ण झाल्याशिवाय तू दुसरे कार्य लगेच करू शकत नाहीस. लक्षात ठेव, त्यासाठी तुला काही अजून संयम ठेवण्याची गरज असते. त्यामुळे आता एकाच कार्यावर लक्ष केंद्रित कर, नक्की यश तुझेच आहे. लक्षात ठेव, वेळेपूर्वी तुला प्रचंड यश मिळेल याची मला मात्र खात्री आहे. फक्त आणि फक्त तू लक्षात ठेव, हा संदेश ऐकला तुला पाहिजे आणि हा संदेश ऐकला म्हणजे यावेळी पुन्हा जुनी तुझी चूक झाली त्या पुनरावृत्ती करू नको. नशीब तुझ्यासाठी एक आनंदाची गोष्ट पसरवत आहे. एक मोठे यश तुझ्या दारात वाट पाहत आहे. ही शेवटची संधी उरलेली आहे. जर यावेळीही तू निष्काळजी राहिलास तर तू खूप दुःखी होशील. तू मोठ्या आनंदापासून या प्रकारे आता वंचित राहशील की भविष्यात तुला अनेक अडथळ्यांना सामोरे जावे लागेल. लक्षात ठेव, भविष्य तेव्हाच खराब होते जेव्हा वर्तमान काळामध्ये तू अनेक नकारात्मक गोष्टी साठवून ठेवलेल्या असतात. दुसरेही कारण असते, मात्र जास्त जास्त जणांना जास्त करून अडथळे भविष्यात हे नकारात्मक विचाराने येत असतात. प्रिय भक्ता, आता काही काळापासून तुला तुझ्या एकाच कार्यावर लक्ष ठेवायचे आहे आणि तुला तुझे मोठे यश प्राप्त करायचे आहे. मी आज तुला देत असलेला हा देवी स्वरूपी माझा संदेश पूर्ण ऐकशील तर नक्कीच तुला मी कोणत्या प्रिय गोष्टी सांगतोय ते तुला समजून जाईल. प्रिय भक्ता, काळजी करणे थांबव आणि माझ्यावरती विश्वास ठेव, कारण मी प्रत्येक भक्ताचे म्हणणं ऐकत असतो. फक्त यश मी त्यांना वेळेवरच देत असतो. लक्षात ठेव, वेळेशिवाय या जगामध्ये काहीही घडत नसते. जन्मही वेळेवर होतो आणि मृत्यूही वेळेवर होतच असतो. वेळ आली म्हटलं की सर्व गोष्टी अगदी सहजपणे होतात. त्यामुळे संयम ठेव, कारण तुझी वेळ आता जवळ आहे. आणि आता हा संदेश ऐकताच तुझी ती चांगली वेळ तुझ्या दरवाजाच्या बाहेर येऊन तुझ्या घरचे दार ठोठावेल. प्रिय भक्ता, तू अध्यात्माच्या मार्गावर चालायला सुरुवात केली आहेस याचे कारण तेव्हा तुला जीवनाचे सत्य समजले की जर सत्य कथा आहे ती नातेसंबंधात आहे तर ती फक्त आणि फक्त माझ्या बाळूमामांच्या नात्यात आहे आणि काहीही नाही या जगात सत्य.
कोणीही नाही, साधे नाही. प्रत्येकजण स्वार्थाप्रमाणे या जीवनात जगतो आणि अर्थ पूर्ण झाला की मग तू कोणत्या अवस्थेत आहेस, किती तुटलेला आहेस, किती रडतोयस, तू मरतोयस की काय किंवा जगण्याने काही फरक पडत नाही. हळूहळू तू माझ्याशी तुझे नाते खूप घट्ट केलेले आहेस की परिस्थिती कशी असली तरी मी तुला आता सोडणार नाही. प्रिय भक्ता, माणसाला प्रत्येक वेळी चांगल्या विचाराने जगले पाहिजे. जर एखादा व्यक्ती चांगल्या विचाराने जगणार नाही तर त्याच्या आयुष्यात येणारी अडचण हे दुप्पट नाही तर 10 पटपेक्षा जास्त नक्कीच वाढेल. त्यामुळे तसे नकारात्मक विचार तुझ्या मनामध्ये अजिबात फिरकूही देऊ नको. आज मी तुझ्याशी बोलत आहे हे तुला नक्कीच ठाऊक असेल, म्हणून आज मला दुर्लक्ष करू नको. लक्षात ठेव, किती पूजा करतो आणि किती तू भक्ती करतो माझ्यावर, किती वर्षापासून आणि किती लोकांपासून पूजा केली आहे मला माहिती नाही. मी पण तो हे सगळं तुझा प्रत्यक्ष नाश जो कोणी करतो मी त्याला नष्ट करण्याची पूर्ण तयारी केली आहे. त्यामुळे चिंता करू नको. प्रिय भक्ता, तू प्रत्येक वेळी काळजी करशील तर आयुष्यात दुखीच राहशील. त्यामुळे माझा आजचा हा देवी स्वरूपी संदेश दुर्लक्ष न करता पूर्ण ऐकण्याचा प्रयत्न कर. मामा म्हणतात तुला माझा सहवास हवा आहे, मग तू अजिबात चिंता करू नको. तुझ्यावरचं प्रेम सगळ्यात वरचढ आहे. जगाचे सुख जरी नाही मिळालं तरी तू सुखी राहशील. प्रिय भक्ता, जर तुला माझा हा देवी संदेश आवडला असेल तर हा देवी संदेश लाईक कर आणि कमेंट कर, हो मला हा देवी संदेश आवडलेला आहे. आणि प्रत्येक भक्तांकडे हा देवी स्वरूपी संदेश शेअर कर. देव म्हणतात, माझ्या प्रिय भक्ता, आता ही वेळ तुझी चिंता करण्याची नसून तुला पुढे जाण्याची ही वेळ आहे. मी आता प्रत्यक्ष तुझ्या जीवनामध्ये सकारात्मक गोष्टी यांचा बदल घडवून आणणार आहे. यासाठी तुला तयार राहायचे आहे की तुझ्या जीवनात सकारात्मकपणे सर्व काही चांगले होईल. प्रिय भक्ता, पैशाशी संबंधित सर्व समस्या आता तुझ्या नष्ट होतील. तू कधी कल्पनाही केली नसशील इतक्या जास्त प्रमाणात तुला आता आनंद पाहायला मिळेल. प्रिय भक्ता, लवकरच तुला आता तो आनंद अनुभवायला मिळणार आहे. तुला उत्तम नोकरी मिळेल. तू स्वतःचा व्यवसाय सुरू करणार असशील तर त्यातही तुला नक्कीच मोठा मार्ग सापडेल. तुला नवीन कल्पना मनामध्ये येतील. तू कोणत्याही परीक्षेची तयारी करत असशील तर त्यातही तुला नक्कीच यश मिळेल. तुला स्वतःच आता अनुभव येणार आहे. जर तू माझ्यावर प्रत्यक्ष विश्वास ठेवत असशील तर माझ्या या गोष्टींवर विश्वास ठेव की सर्व काही चांगलं होणार आहे. लक्षात ठेव, जर तू चांगल्या गोष्टींचा विचार करशील तर आयुष्यात नेहमी आनंदी राहशील आणि जर सकारात्मक विचार आयुष्यात करत राहशील तर निश्चित स्वरूपात दुःखाशिवाय इतर काहीही तुला अनुभवायला मिळणार नाही. म्हणून पूर्णत्व काळजी करणे थांबव आणि माझ्यावर विश्वास ठेवायला शिक. प्रिय भक्ता, प्रत्येक वेळी नाराज होण्याने जीवनात काहीही आनंद तुला प्राप्त होणार नाही. दुःख झाला म्हणून प्रत्यक्ष दुःख, पराभूत झाला म्हणूनच करू नको. लक्षात ठेव, पराभूत होणे म्हणजे सर्व काही नष्ट होणे अजिबात नसते. उलट जेव्हा तुला असे वाटते की तुझे सर्व काही संपत आहे, तेव्हा तोच क्षण खरा असतो जेव्हा देव तुला काहीतरी मोठे देण्याच्या पूर्णत्व तयारीत असतात आणि तुझी वेळ आणलेली असते. त्यामुळे एक पराभव झाला म्हणून दुःखी होणे थांबव, कारण येणाऱ्या काही काळामध्ये तुला त्या गोष्टीही प्राप्त होतील ज्यासाठी तू आयुष्यात इतके प्रयत्न केलेला आहेस. प्रिय भक्ता, आता तुझी ही लढाई पूर्णपणे तुझ्या देवांवरती सोड आणि आयुष्यात सकारात्मक विचाराने आणि निस्वार्थ मनाने देवांची भक्ती कर. देव म्हणतात, माझ्या प्रिय भक्ता, तुझं मन अस्वस्थ होत आहे. मला माहिती आहे की तुझा हा काळ आणि मागला काळ फार त्रासदायक होता आणि तुला अजूनही तुझा हा काळ फार त्रासातून जात आहे. तुला कुठूनही मानसिक शांती मिळत नाहीये. यातून बाहेर पडण्यासाठी काहीही करण्याचा तू प्रयत्न करतो. परिस्थिती तुला तुझ्या प्रियजनांच्या दुःखातून मुक्ती मिळवण्याची आहे. त्यांच्या वेदना अजिबात पाहता येत नाहीत. पण माझ्या प्रिय भक्ता, हीच वेळ आहे जेव्हा तुला स्वतःवर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे.
ही खूप वेळ प्रत्यक्ष वाया घालू नको. आत्तापर्यंत तू प्रत्येक संकटाचा सामना केला आहेस. अजून थोडा वेळ संकटांचा सामना कर आणि त्याच दिशेने उत्साहाने पुढे जा. तुझे गंतव्य तुझी पुढे वाट पाहत आहे. काळजी करणे थांबव. तू योग्य दिशेने जात आहेस, त्यापासून अजिबात दूर जाऊ नको. ते कोणत्याही क्षणी मी लवकरच तुझ्या नावाचे यशाच्या शिखरावर तुझ्यासोबत आहे. प्रिय भक्ता, नक्कीच यशाचा झेंडा हा तुझाच फडकेल. मला प्रत्यक्ष ठाऊक आहे की तुझ्या जीवनात कोणत्या प्रकारे आनंद येणार आहेत, त्यामुळे काळजी करू नको. माझ्यावरती विश्वास ठेव आणि पुढे चल.